नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे टरबूजा ज्यूस. तर आपण याला muskmelon पण म्हणत असतो. तर याचा ज्यूस खूप छान चवीला लागतो. तुम्ही असंही खाऊ शकता फोडी करून किंवा ज्यूस बनवूनसुद्धा खाऊ शकता. तर मी ते ज्यूस करणार आहे. आणि ह्या टरबूजा जसं आपण कलिंगड खात असतो त्याच पद्धतीने आपल्याला टरबूजाचंसुद्धा सेवन केलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर आहे. शरीराला आपल्या पाणी कमी पडू देत नाही. जसं कलिंगड आपण खात असतो तसंच टरबूजा देखील खाल्ला पाहिजे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर आहे. त्वचा चांगली होते, केसांसाठी चांगलं आहे. हे सुद्धा सीझनल फळ आहे, ते तुम्ही आवर्जून खाल्लंच पाहिजे. इथे मी एक टरबूजा कट करून घेतलेला आहे. त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या, बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्याची साल देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. तर हे असं कट करून याची साल काढून फोडी करून तुम्ही असं देखील खाऊ शकता. जर तुम्हाला ज्यूस नाही प्यायचा असेल तर तसं देखील तुम्ही खाऊ शकता. याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक थोडासा व्हाईट असतो आणि एक हा आहे थोडासा ऑरेंज कलर. दोन्ही खायला चवीला चांगले लागतात. तुम्हाला जो आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता अशा बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. ज्यूस बनवताना आपण एकदम स्मूथ असं ज्यूस नाही बनवायचा आहे, थोडासा त्याच्यामध्ये असं गर लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ज्यूस बनवायचा आहे. इथे सर्व कटिंग करून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दूध टाकू शकता किंवा पाणी, तर मी ते पाण्याचा वापर करणार आहे. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, कारण पाणी वापरणार आहे त्यामुळे थोडंसं कमी गोडसर लागणार आहे. आता थोडासा फिरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन क्यूब आईसचे टाकलेले आहेत. आता पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. जास्त स्मूथ अशी पेस्ट केलेली नाही आहे, थोडंसं गर राहिलेला आहे. तर असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मस्त असा टरबूजाचा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण एका ग्लासमध्ये काढून घ्यायचा आहे. मी ते ग्लास घेतलेला आहे. या ग्लासमध्ये आपल्याला हा ज्यूस काढून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही, थोडं थोडंसं गर पण त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेला आहे. तर असा हा ज्यूस तयार झालेला आहे. थोडासा वरून सुद्धा आपण गर टाकून घ्यायचा आहे. मस्त असा टरबूजाचा ज्यूस तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तर तुम्हालाही नक्की आवडेल.
आणि उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून टरबूजा खाल्ला पाहिजे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच खाल्ला पाहिजे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.